सर्वांना माझा नमस्कार. आज दिनांक 20/1/2025, वार सोमवार. आज आपण सामान्य विज्ञान हा घटक शिकणार आहोत. त्यामध्ये आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये रोज वेगवेगळ्या पदार्थाची, अन्नपदार्थाची चव घेतो, बरोबर? जसं की झोपेतून उठलो, काय करता? ब्रश करता, नंतर आंघोळ करता, नंतर चहा पिता. चहा पिल्यानंतर शाळेत जायच्या आधी काय करता? जेवण, बरोबर? मग आता उठल्यानंतर ब्रश करतो, ब्रश केल्यानंतर चहा पितो. चहा हा छान आहे का कसा आहे, कशाहून कळते? कशाहून माहिती छान आहे? कशाहून? कशाहून? अशाच प्रकारे आज आपण चव चव हा घटक शिकणार आहोत. तर चव कशाहून कळते? जीभ. आपल्या ज्या शरीराचे अवयव, डोके, डोळे, कान, नाक, जीभ, दात, हात, पाय, बोटे, हे जे अवयव आहेत यापैकी हा जीभ असा एक अवयव आहे की तो आपल्याला वेगवेगळ्या पदार्थाची चव चांगली आहे, कशी आहे, या गोष्टीची माहिती जीभ आपल्याला सांगते. जसे की आज आपण बघणार आहोत रोजच्या जेवणामध्ये मीठ. हे काय मीठ कसं असतंय? कसं असतंय? आपण थोडे चव द्यायला खाऊन बघा. कशी आहे? छान आहे. कशी आहे? खारट. म्हणजे जिभेमुळे आपल्याला समजलं की हे खारट आहे. मीठ कसं आहे? खारट. नंतर साखर. माहिती आहे की चहा कशी आहे? गोड. चिंच आंबट. कशी आहे? आंबट लागते.
कारले. कारले. हे काय? कारले. कसं आहे? कडू. याची चव कशी आहे? कडू. हे काय? काय? मिरची. गोड आहे का? छान छान लागते. भाजी मध्ये आपण टाकतो पण तिखट लागते. म्हणजे याची चव कशी आहे? तिखट. हे काय? आज कोणते पदार्थ शिकलो? मीठ, साखर, चिंच, कारले आणि मिरची.